छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कन्नड तालुक्यातील लोहगाव येथे सात दिवसांपासून सुरू असलेल्या शिव महापुराणाची आज सांगता करण्यात आली आहे. या सात दिवसांमध्ये दररोज सकाळी काकडा आणि दुपारी एक ते चार शिवकथा आणि सायंकाळी सहा ते आठ परिपा हरिपाठ व फुगडी असे सात दिवसांमध्ये अनेक कार्यक्रम पार पडले. मध्यंतरी महादेव पार्वतीचा विवाह सोहळा पार पडला आणि शेवटच्या दिवशी काल्याचं कीर्तन व भंडाऱ्याचा कार्यक्रम पार पडलाय. भंडाऱ्याच्या कार्यक्रमासाठी सर्व गावकऱ्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी डांगर चिरणे, स्वयंपाक करणे, वाढून देणे आणि महिलांनी पोळ्या करणे असा हा कार्यक्रम पार पडला. यावेळी काल्याचे कीर्तन संपताच कन्नड तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार कार्यसम्राट संजनाताई यांची उपस्थिती लाभली. यावेळी गावकऱ्यांच्या वतीनं ताईंचे जंगी स्वागत करण्यात आले. यावेळी संजनाताई यांनी आपले मनोगत व्यक्त केले व बऱ्याच विकास कामांबद्दल त्यांनी आश्वासन दिले आणि गावकऱ्यांनी त्यांचे आभार मानले.
संगीतमय शिवपुराण कथाचा जो शेवटचा सोहळा आपण या ठिकाणी साजरा करत आहात, तर अतिशय सगळ्याजणी या ठिकाणी मला उत्साहात दिसत आहे. कारण बाळू महाराज म्हटले आणि बाळू महाराजांची शिवपुराण कथा म्हटली की सगळ्यांचे चेहरे असे खुललेले असतात. आत्ताच दिलीप भाऊचा आणि माझा गाडीतून येताना विषय झाला की म्हटलं महाराजांनी एवढ्या पंचकृषीमध्ये सगळ्या महिलांना महादेवाचं वेडं लावलेलं आहे आणि सगळेजण आज या शिवपुराण कथेकडे जवळपास सगळ्याच गावातले नागरिक आपले या ठिकाणी वळतायत. ही खऱ्या अर्थाने खूप चांगली गोष्ट आहे. महाराज, मी जवळपास दोन हजार तीन पासून या राजकारणामध्ये आहे. मी दोन हजार तीन पासून बघितलं की मी जेव्हा जेव्हा ज्या ज्या गा ग्रामीण भागातल्या आपल्या गावामध्ये जायची तेव्हा तेव्हा प्रामुख्याने माझ्याकडे महिला यायच्या आणि मला म्हणायच्या की ताई आम्हाला मंदिर पाहिजे, आम्हाला मंदिर पाहिजे. आणि मग तेव्हा महिलांना कुठलं मंदिर पाहिजे असायचं तर विठ्ठल रुक्माईचं मंदिर पाहिजे असायचं. परंतु अलीकडच्या ह्या पाच पाच ते सहा वर्षाच्या काळामध्ये आता महिला माझ्याकडे आल्या आणि ताई मंदिर पाहिजे म्हटल्या की मी विचारते कुठलं मंदिर पाहिजे, तर तेव्हा सगळ्यांच्या तोंडातून एकच शब्द येतो की आम्हाला महादेवाचं मंदिर पाहिजे. म्हणजे प्रदीपजी मिश्रांमुळे ही सगळी जी महादेवाची भक्ती या ठिकाणी वाढलेली आहे ती खरंच या ठिकाणी चांगली आहे. परंतु भक्ती करत असताना आपण अंधश्रद्धेकडे या ठिकाणी वळू नका, एवढंच आजच्या प्रसंगी आपल्याला सांगेल. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक आपण त्या ठिकाणी केला नाही पाहिजे. देवाच्या नामस्मरण करणं ही खूप चांगली गोष्ट आहे, देवाची पूजा अर्चा करणं ही खूप चांगली गोष्ट आहे, परंतु कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करणं ही सगळ्यात चुकीची गोष्ट आहे. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीचा त्या ठिकाणी अतिरेक करू नका. ज्या चांगल्या गोष्टी आहे, मी अतिरेक कशामुळे सांगते तर त्याचं एक उदाहरण तुम्हाला कोणाला या ठिकाणी वाईट वाटलं तरी चालेल, परंतु एक उदाहरण जे माझ्यासोबत माझ्या घरात घडलेलं आहे ते या ठिकाणी सांगते. माझ्या मामी होत्या, माझ्या मामीला महाराज बीपीचा त्रास होता आणि मग ते बीपीचा त्रास होता आणि मग त्यांनी काहीतरी शिवपुराण कथामध्ये ऐकलं की काही काळे तांदूळ, काळे तीळ की काहीतरी रोज महादेवाला व्हायचे आणि मग त्याच्याने काहीतरी बीपीचा त्रास कमी होतो. मग माझ्या मामीने असं गेल्या एक दीड महिना ते केलं आणि आपली एक मानसिक.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सत्यम कवळी, कन्नड.